वरती कुमार मॅडम म्हटल्या, मॅडम वरती या. काय चाललंय? झाला का मग नाश्ता वगैरे? हा, जेवण मस्त आहे मग आज. काय मग तुमची बाबा काय मज्जा मज्जा आहे. मग आज श्रीखंडपुरी आहे. हा, भरलं वांग, वरण भात, पुरी, सॅलेड, पापड, मजाच मजा. गजानन महाराज आहे ते आमचे. हा, बरोबर का नाही? जुलीने भरपूर भांडणं केलेत आणि जुली थकली आहे, येऊन इथं झोपले. काय चाललंय? अरे बापरे, अरे बापरे.
ताई आज ड्रेस घातले. आम्ही आज ड्रेस घातले.
ड्रेस घातलेत आम्ही सगळे.
मी पण घातलाय. माझी मैत्रीण आहे, जुनी मैत्रीण, मी घातलाय ड्रेस आज.
तर भामा आजी तर एकच नंबर दिसते, खरं सांगते. आणि सुशला मावशीनी तर वडणी अशी घेतली की कुणी शिकवलं वडणी घ्यायला तसं?
मी सांगितलं.
हा, मंदाईनी सांगितलं. बघू कशी दिसते तू. सगळ्याकडे जाणार आहे एकदा. हा छान. तुला हाच आवडला का ड्रेस घातला तू?
हा, मला आवडला.
मस्त छान. ओढणी नव्हती का तुला?
नव्हती ओढणी.
बर. राकेश, काय मग आजींनी काय केलंय आज?
डोळ्याला घातला, छान दिसायला लागले.
आ? सगळ्या आजी छान दिसाल्यात.
हा.
सगळ्या आजी पोलगी दिसाल्यात का?
हा, फावल्या आजी छान दिसतात.
छान दिसतात. मग चकुडीला काय झालं? ड्रेस मिळाला नाही म्हणून नाराज आहे का? हा?
<laughs> मला नाही नाही नाही, लई खुशी आहे मला.
खुश आहे?
नाही काय, लई चांगलं खुशी आहे.
चांगले का?
हा.
तुला ड्रेस पाहिजे होता?
हा?
तुला ड्रेस असला असला गाऊन पाहिजे, ड्रेस नको का?
असलं. हा. नको बाई, आम्हाला सवय नाही बाई.
हा ना. मग काय सांगा?
सांगा. चांगलं
काय खाणार आहे आज?
चांगले.
आज काय खाणार आहे?
पोहे खाल्ला नाश्ता.
काय? हा, मग आत- आता काय खाणार आहे दुपारी?
काय दिलं तर ते खातो.
काय दिल ती खातो.
हा.
चांगला हो का तुम्ही?
हा.
मज्जेत?
मज्जेत आहे, खुशी आहे.
पण ड्रेस घातला तर छकुलीला लोळेल तुमचा ड्रेस, म्हणून नाही घातला.
नको बाई, हेच बरं आहे.
हेच बरं आहे ना?
बरं आहे.
केली का आंघोळ फिंगोळ?
हा मग.
चकाचक.
सकाळ सकाळी केलं आम्ही, आम्ही आधी केलं.
बर, छान, मस्त. मग देवाची नावं घ्यायची.
मग? हा.
काय म्हंटले देवाची नावं घेतली?
पुंडलिक गौरव विठ्ठल नामदेव तुकाराम माऊली रामकृष्ण हरी विठ्ठला विठ्ठला रामकृष्ण.
हा. मग मुंबई शाळा मेरा दोस्त कोण काय आलाच नाही का दोस्त मुंबई?
आणि अजून नाही येऊन राहिलं गाडी.
काय करायचं, कसं जायचं मुंबईला आता?
हो, तू फोन कर.
कुणाला फोन करू?
त्याचं नाव काय, रबल काय नाव आहे एक दिलं.
हा.
आता दिलं बघ ते पाहिजे.
तिचं नाव आहे चिऊ होतं.
हा, चिऊ चिऊ चिऊ.
तिला फोन करू का?
हा.
बरं, फोन करते, करते, नक्की करते फोन.
खरंच आहे.
हे बघा, काय मग?
छान.
हा?
काय?
किती मस्त दिसते तू.
देखणी रुबाबदार आहे तू, मस्त आहे. आणि इकडं अजून आहेत ना, या बाहेर, बाहेर या बाहेर.
या.
कुंभार प्रचंड रागावल्यावर तोंड आणि फिंड इतकं खराब केले ना, तिला सांगितलं ड्रेस घाल घंटाभर, पण तिला अजिबात पास नाही. तिने ड्रेस ऊन ह्यांना ऐकवलं होतं ना, तर तिला म्हणलं थोडे वेळ घाल ड्रेस, पण तिने ड्रेस कसा घातलाय बघा इरजोड. ये
पुढे
कोण कोण ड्रेस घातले त्यांनी लाईनीने उभा राहा. चला,
आवडून आवडलं नाही वाटतं, नाराज आहे.
नाराज आहे बघा. आपल्यातल्या सगळ्या आजींनी ड्रेस घातलाय, फक्त छकुली सोडलं तर. वच्छला मावशीने तर एकच नंबर.
एकच नंबर दिसते वच्याला मावशी आमची एक.
हा, कानात फुलं, बुगड्या घातल्यात कानात.
मग
हा
बुगडे बी घातले, अजून तुम्हाला सांगते कानात बी घातले, अंगाळ्यात पण माळ घातली. छान.
काय मग हवा आहे हवा.
हो, आज लय मजा आहे माझी.
हा, आज लय मज्जा आहे.
हो, मग आज ड्रेस घातलाय, काय माहिती आता कुणाला चांगलं दिसतंय का काय.
आज नाथ खुळा आहे आपला,
हो
काय काय आज?
आज नाथ खुळा आहे आमचा आज.
हो का?
हा का <laughs>
हो
अरे वा.
मंगल मावशी इकडे.
ये मग, ये पुढं.
मंगल मावशी तर मस्त दिसते, पण ही दोन जोडी आलं काय बरं?
हो,
ड्रेस वेगळा आणि पॅन्ट वेगळी. कुंभार मॅडमला बोलवा की रागावले बघा माग.
कुंभार ये.
पुढे जा.
हे बघा, हे वेगळं आणि वरचं वेगळं. आणि आम्ही दी सांगत होतो ना ते पटना गेलं तर तिनं तिच्या मनानं घातलेले. काय मग ड्रेस घातले तू आज?
घातलं.
घातला, बरं आहे का?
बरं आहे.
आवडला का ड्रेस तुला?
आवड आवड
आ आवडला मग घालायचा ड्रेस. हा घालणार का?
आपलं गावन घालणार साधं.
का बरं ड्रेस नाही घालणार तू? हा
गावन घातलं म्हणजे बरं पडतं.
आमची कधी हवस वस झाली नाही मॅडम, आता मस्त वाटते.
मग काय मंगल मावशी टीचर आहे का?
होय, मस्त वाटते.
आ तुम्ही कधी ड्रेस नव्हता घातला?
कधीच नाही.
नाही नाही नाही.
पहिला नुसतं पूर्वीला परकर झंपरच घालायचं, परकर
साड्या
परकर झंपरने साड्या असायच्या, साड्या.
झंपरवरतीच लग्न झालं.
नदीला उड्या मारायचं, पांडुरंगापाशी कुंडलिकापाशी उड्या मारायचं.
हा, नदी हा तेवढं मात्र केलं.
देवळ बघून.
मग आज पूर्ण झाली हाऊस तुमची ड्रेसची.
शाळा नाही काय नाही पवायचं. आता आता छान हवस व्हायला लागली,
आज घातलं बाबा लय मी करते असं, मी तरीच माता मी कधी घातला नाही दिलं, आज घातला
आजच पहिली वेळ घालायची.
मस्त व्हायला लागली.
पहिल्यांदा.
तुमच्या तुमच्या मनाने घातलेत का तुम्ही एकमेकाला जबरदस्ती केली?
नाही नाही, आमच्या आमच्या मनाने.
नाही नाही, आमच्या मनाने, मी माझ्या मनाने मागून घातले.
आज पहिलीच वेळ, पहिलीच
हा
तुम्हाला
वेळ घालायची घातली.
हो, मी माझ्या मनाने घातले.
सुशला मावशीकडे तर बघा तुम्ही. ओ इथले प्रिन्सिपल दिसता तुम्ही.
छान आहे, छान छान.
हा काय भारी ड्रेस दिसते सुशला मावशीला पण. हा
मी कधीच नाही घातलं काही.
हा ना,
माझी मी स्पष्ट बाराच आहे, मी कधी घातला नाही काय नाही.
बरं वाटते का पण?
हो,
बरं वाटतं, एकदम छान वाटतं.
परकर जम्पर घातलं.
हा का?
आम्हाला पहिल्यापासून सवय त्या.
आमची मॅडम एक नंबर दिसते.
मॅडमला आवडतात म्हटलं घालणारच. हवस मॅडमला आहे.
चांगली दिसते,
हो, छान दिसते.
आपली हौस आहे.
मग
छान.
मग
छान मस्त दिसते
मॅडम जो आपण मागतो म्हणून मॅडम घालतो.
मग रोज घालायचंय का आता?
तसं नाही,
आता बघूया मॅडमना विचारूया.
हो बरं.
माझी आई चांगली दिसते. माझ्या आईला पहिला ड्रेस चांगला दिसते
त्यांना आवडतं मॅडमला.
हा हा
हा का?
सगळ्यात.
आपल्याला आवडायचं रोज घालायचा, त्याचं काय आहे?
बसा बरं लाईनीने इकडं. काय मग आहे का आज गाणं पिणं एखादं ह्या सगळ्या आनंदाच्या खुशीच्या ह्याच्यावर
हा मॅडम, हा
मला
माहोलवर?
गाणं
चांगलं गाणं मला आनंदाचं.
चकुलीला बिचारीला बाजूला सोडलं इकडं आणि राकेशला. राकेश कशा दिसतात आजी लोक बघ.
आम्ही ड्रेस आम्ही ड्रेस नाही घातला, आम्ही ड्रेस
छान दिसतात.
छान दिसते.
हा
छान दिसतो, आम्ही ड्रेस नाही घातला.
बहिणी दिसतात मग आमच्या.
तुम्ही छान आहे, छान आहे.
हा
बहिणी दिसतात हो आमच्या.
हा
बहिणी दिसतात सगळ्या,
हा.
आई दिसत नाहीत का आज?
आई पण दिसतात, बहिणी पण दिसतात.
वहिनी पण दिसते, दोन्ही दिसते.
अरे बापरे, काय खरं नाही तुमचं. होय, आज सगळ्या बहिणी दिसतायत त्याच्या बारक्या बारक्या.
ही तर लय बारकी आहे सगळ्यात.
<laughs> मग भंडारींना राग आलाय, राग आलाय. कशा दिसतात? छान दिसतात ना? अशाच राहा म्हणावं चांगल्या, अशाच राहा हसत खेळत.
हो, राहणार.
आमचे भंडारी निवांत बसलेले असते तर काही नाही आपलं. आलं जेवण जेवायचं, चहा घ्यायचा, नाश्ता घ्यायचा आणि तक्क्याला पाट लावून बसायचं. बरोबर का नाही? मस्त. तर हे बी सगळी लोक आहे ना भंडारींची काळजी घेतात. घेतात का नाही भंडारी काळजी?
होय,
हा, काळजी घेतात का नाही? सगळे काळजी घेतात भावा बापानी. हा, गाणं कोण म्हणणार आहे?
आम्ही म्हणते प्यार प्यार का दर्द है, प्यार का दर्द है, मीठा मीठा प्यारा प्यारा, मीठा मीठा प्यारा प्यारा, ये हंसी दर्द की, ये हंसी दर्द की, दो दिलों का ऐसा सहारा, दो दिलों का ऐसा सहारा, थोड़ा थोड़ा प्यार भी है, थोड़ी थोड़ी बेकरारी, थोड़ा थोड़ा प्यार भी है, थोड़ी थोड़ी बेकरारी, तू है बड़ा मिलन की, प्यार का दर्द है, मीठा मीठा प्यारा प्यारा, मीठा मीठा प्यारा प्यारा, ये हंसी दर्द की, ये हंसी दर्द की, दो दिलों का ऐसा सहारा, दो दिलों का ऐसा सहारा.
छान टाळ्या वाजवा बरं सगळ्यांनी, सगळ्यांनी छान टाळ्या वाजवा. आमच्या आणि ताई गाणे खूप छान म्हणतात आणि आज मला खूप छान तुम्ही म्हटला होतात ना की मॅडम तुम्हाला आम्ही भेट देणार, काहीतरी दाखवणार आहे, तर खरंच तुम्ही आज खूप छान दाखवलं मला. सगळेजण उठून उभा राहा एक.
छान मस्त. बघा आज ही सगळ्या कशा दिसतात डॉल्या आमच्या. एक डॉली म्हणत होतो आपण, आपली कुंभार डॉली, पण आज सगळ्या डॉल्या आहेत, ड्रेस घातल्यात बघा. आठ जणींनी ड्रेस घातलेत. काय कसे दिसतात हे चेहरे सांगा सगळ्यांनी. हा छान छान आम्हाला सगळ्यांनी बोला म्हणा काय.
छान छान आवाज सगळ्यांनी बोला.
छान छान आम्हाला सगळ्यांनी बोला.
छान सगळ्यांनी ड्रेस घातलेत आम्ही.
हा आणि तुम्ही सगळे खूप प्रेम करता म्हणा आमच्यावर, असंच प्रेम करत राहा.
असंच प्रेम करीत जा.
तुम्ही सगळे प्रेम करता, असंच प्रेम करत राहा आमच्यावर.
करतात आमच्यावर, प्रेम करत राहा.
हा आम्हाला काही नको म्हणा दुसरं, फक्त तुमचं प्रेम पाहिजे,
आम्हाला तुमचं काहीच नको आहे दुसरं,
आम्हाला काय नको दुसरं, नुसतं प्रेम पाहिजे
नुसतं प्रेम
फक्त प्रेम पाहिजे.
तुमचं.
एवढंच पाहिजे,
पाहिजे ना आम्हाला तुमचं.
प्रेम पाहिजे. हा आणि ताई म्हणतात, कुंभार मावशी
हा,
एवढंच पाहिजे, काय लागत नाही.
म्हणतात, मृदुला आजी म्हणतात, सगळ्यांचे नावं घेतात. तर खरंच खूप छान सगळी लोक तुमच्यावर खूप खूप प्रेम करतायत. मला इतका आनंद होतो ना.
असंच असंच करत राहा प्रेम आमच्यावर.
हा असंच म्हणजे असंच करत राहावा. ही प्रेमाचे भुकेले माणसं आहेत आणि यांना फक्त काय पाहिजे?
प्रेम
प्रेम. तर
प्रेम.
प्रेम पाहिजे.
हा तर प्रेम पाहिजे यांना. तर सगळ्यांनी यांना भरभरून प्रेम करा. हा आणि काय चुकत चुकलं असेल, काय झालं असेल तर आम्हाला
हा,
माफ करा.
माफ
क्षमा करा,
क्षमा करा.
क्षमा करा.
क्षमा करा. हा आणि आमचा खूप सारा आशीर्वाद आहे म्हणा. जे जे लोक
आमचा सगळ्यांचा आशीर्वाद आहे.
आमचा खूप
आतापर्यंत जेवढी लोक आपल्याला बघतायत ना त्यांना म्हणावं तुमच्या सगळ्या कुटुंबाला आमचा भरभरून आशीर्वाद आहे.
सगळ्या सगळ्या तुमच्या कुटुंबाला
तुमच्या सर्व कुटुंबांना आम- आमचा भरभरून आशीर्वाद.
कुटुंबाला भरभरून आशीर्वाद.
आशीर्वाद.
तुमचं म्हणजे इतकं चांगलं व्हावं, जे काही दुःख असतील तुमचे ते परमेश्वराने दूर करावे म्हणा.
सगळ्यांचा आशीर्वाद आहे.
जे काय दुःख असेल तर
काय तुमचं
जे तुमचं काही सारं दुःख असेल ते परमेश्वराने दूर करावं.
परमेश्वराने तुमचं दूर करावं.
दूर करावा सगळं.
तर खरं सांगते, तुम्ही आमची खूप मोठी फॅमिली आहात आणि आमची ही छोटीशी फॅमिली आहे आणि ह्या छोट्याशा फॅमिलीवर तुम्ही भरभरून प्रेम करता, तर त्याबद्दल मी खरंच मी आज म्हणणार आहे तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद की तुम्ही खूप छान लोक ह्यांच्यावर प्रेम करता. काय झालंय काय नाही मला चांगलं चांगलं सुचवत राहताय, तर खरंच तुमचे धन्यवाद. आणि माझ्या आजी लोकांवर असंच प्रेम करत राहावा. कधी चुकलं कोणी तर कुणाबद्दल काही बोलू नका, कारण ह्यांचं वय झालेलं आहे. सगळे सत्तर सत्तरच्या पुढचे आहेत माझ्याकडं, आपली कुंभार सोडलं तर आहे का ना भंडारी? तर साठी बोटी नाटी, तर साठीच्या नंतर माणूस बाळ बाळपण येतं. तर खरंच या बाळांना माफ करा, काही यांच्याकडून चुकून झालं असेल, घडलं असेल माझ्याकडून.
बुद्धी भ्रष्ट होती.
हा बुद्धिभ्रष्ट होती, पण ही खूप चांगले बाळ आहेत सगळे. तर धन्यवाद बाळांनो
धन्यवाद.
आणि आशीर्वाद म्हणा तुम्हाला.
आशीर्वाद.
आज मी का म्हणते माहितीये का, तर ते खूप लोक आहेत तुमच्यावर की प्रेम करणारी, तर त्या लोकांना म्हणते, कारण ज्यांनी कुणी टाकलं आणि त्याच्यापेक्षा किती पटीने लोक तुम्हाला भेटली आणि त्यांनी तुमचा स्वीकार केला आणि तुमच्यावर प्रेम करतायत भरभरून, तर त्या सगळ्यांच्या कुटुंबाला भरभरून आशीर्वाद आहे माझ्याकडून आणि माझ्या ह्या सगळ्या आजी आजोबांकडून आज. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद, आशीर्वाद.
काय ग छकुले, आशीर्वाद म्हणावं.
आशीर्वाद, धन्यवाद.
हा, छकुलीचा तर भरभरून आशीर्वाद आहे.
हा, धन्यवाद, आशीर्वाद.
आशीर्वाद.
असाच आमचा आशीर्वाद असेल म्हणा तुम्हाला.
असंच असंच खुशी राहावा सगळे, आनंदी राहावा, असंच राहून दे सगळ्यांना, आईला सगळ्यांना खुशी चांगलं होऊन दे.
आनंदी राहावा. हा हा हा. परत एकदा दाखवते. तुम्हाला माहिती नाही मला किती आनंद झाला हे आज असं बघून.